श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. एकादशी ही तिथी भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. आणि उद्या
शनिवारी एकवीस जूनला आहे योगिनी एकादशी.
योगिनी एकादशीचे व्रत केल्याने सर्व पापांचा नाश हा होत असतो आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ही आपल्याला प्राप्त होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला योगिनी एकादशीचं काय महत्त्व आहे आणि त्याचप्रमाणे योगिनी एकादशीला आपल्याला कोणते सहा उपाय हे करायचे आहेत की योगिनी एकादशीला हे खास उपाय केल्याने आपल्याला सुख सौभाग्य लाभेल आणि त्याचप्रमाणे आपल्या पापांचा सुद्धा नाश होईल आणि भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा आपल्यावर सदैव राहील. याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि उद्या एकादशीला योगिनी एकादशीला कोणते खास उपाय आपल्याला करायचे आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. योगिनी एकादशीची तिथी भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि तसेच त्यांना विशेष प्रिय सुद्धा आहे. त्यामुळे जो भक्त एकादशीचे व्रत करतो त्या व्यक्तीला विशेष फळ हे भगवान श्रीहरी विष्णू हे देत असतात. योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्या क्षमतेनुसार दान करणं सुद्धा अत्यंत उत्तम हे मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी व्रताला महत्त्वाचे स्थान आहे.
आणि पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या एकादशीला आपण योगिनी एकादशी असं म्हणत असतो.
या एकादशीला शायनी एकादशी सुद्धा म्हणतात. एका वर्षामध्ये एकूण चोवीस एकादशी या येत असतात आणि त्यापैकी आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला योगिनी एकादशी असं म्हणतात. आषाढ कृष्ण एकादशीचे नाव योगिनी असे आहे आणि या व्रताचं पालन केल्याने सर्व पापांचा नाश हा होत असतो. हे व्रत या जगामध्ये आनंद आणि परलोकात मुक्ती देणारं आहे असं म्हटलं जातं. योगिनी एकादशीचे व्रत हे विश्वाचे पालनहार भगवान श्रीहरी विष्णूंसाठी केले जाते आणि योगिनी एकादशीचे व्रत केल्याने आपल्या सर्व पापांचा नाश होतो आणि आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. योगिनी एकादशीच्या व्रताचे पालन केल्याने स्वर्ग प्राप्ती आपल्याला होत असते असं म्हटलं जातं. योगिनी एकादशी तिन्ही लोकांमध्ये प्रसिद्ध आहे. या एकादशीला केलेल्या उपवासाचे महत्त्व अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना भोजन देण्याइतके महत्त्वाचे आहे असं मानलं जातं. तर असे हे योगिनी एकादशीचे महत्त्व आहे. आणि या योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला सेवा कशी करायची आहे तर तुमच्या देवघरामध्ये जर भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. आणि जर भगवान श्री हरी विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही तर असतेच, तर त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करत अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि तिची पंचोपचार पूजा करायची आहे. आणि त्यानंतर विष्णू सहस्रनामाचे पठण करत आपल्याला तुळशीपत्र हे भगवान श्री हरी विष्णूंना म्हणजेच बाळकृष्णांना अर्पण करायचे आहे. यासाठी तुळशीपत्र हे आपल्याला आधीच एकादशीच्या आदल्या दिवशीच तोडून ठेवायचे आहे. मग तुम्ही इथे विष्णू सहस्रनामाचं पठण करत सुद्धा तुळशीपत्र हे भगवान श्री हरी विष्णूंना म्हणजेच बाळकृष्णांना अर्पण करू शकतात किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करत सुद्धा तुळशीपत्र हे भगवान विष्णूंना, बाळकृष्णांना अर्पण करू शकतात. आणि त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा आवर्जून पठण हे आपल्याला करायचं आहे. तर याप्रमाणे आपल्याला ही सगळी सेवा करायची आहे. योगिनी एकादशीचं काय महत्त्व आहे हे तर आता आपण बघितलंच. आणि या योगिनी एकादशीलाच आपल्याला कोणते महत्त्वाचे सहा उपाय करायचे आहे ते सुद्धा आता आपण बघूया. आणि हे उपाय केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सुखसौभाग्याची वाढही होणार आहे. त्यामुळे हे उपाय तुम्ही सुद्धा जरूर करा. योगिनी एकादशीच्या दिवशी काही उपाय केल्याने आनंदाने सुखसमृद्धीमध्ये आपल्या नक्कीच वाढ होते. योगिनी एकादशीच्या दिवशी काही उपाय केल्याने आर्थिक समस्या सुद्धा आपल्या दूर होतात. चला तर मग आता कोणते सहा उपाय आपल्याला योगिनी एकादशीच्या दिवशी करायचे आहे हे जाणून घेऊया. तर यामधला पहिला उपाय आहे जो आपल्याला उद्या योगिनी एकादशीला करायचा आहे तो म्हणजेच विष्णूंना पंचामृताचा अभिषेक हा आपल्याला करायचा आहे. मग हा अभिषेक आपण बाळकृष्णांच्या मूर्तीवर सुद्धा करू शकतो. असं केल्याने तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला ज्या काही अडचणी या येत असतील त्या अडचणी तुमच्या दूर होतील आणि तुम्हाला तुमचे कौशल्य दाखवण्यासाठी नवनवीन संधी सुद्धा मिळतील. त्याचप्रमाणे पुढचा दुसरा उपाय आहे, जर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये वियोगाची परिस्थिती आलेली असेल आणि दिवसेंदिवस हा त्रास वाढतच असेल तर योगिनी एकादशीच्या दिवशी तुळशी मातेची जरूर पूजा करावी. तुळशी माता ही साक्षात लक्ष्मी मातेचे रूप आहे आणि तुळशी ही भगवान श्री हरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. आणि एकादशी तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे हे तर आपल्याला माहीतच आहे. आणि एकादशीला जर आपण तुळशी मातेची पूजा केली, भगवान श्री हरी विष्णूंच्या पूजेसोबतच जर आपण तुळशी मातेची पूजा केली तर आपल्या वैवाहिक जीवनामध्ये जी काही वियोगाची परिस्थिती आलेली असेल ती सुद्धा दूर होईल. त्याचप्रमाणे पुढचा तिसरा उपाय आहे तो म्हणजेच एकादशीच्या दिवशी दान करण्याला विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळे योगिनी एकादशीला तुम्हाला जे काही तुमच्या यथाशक्ती दानधर्म हा करता येत असेल तो दानधर्म तुम्ही गरजू आणि गरीब व्यक्तींना नक्की करा. योगिनी एकादशीला गरजू आणि गरीब व्यक्तींना दानधर्म केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये दानाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे आणि हे दान गरजू आणि गरीब व्यक्तींनाच आपल्याला करायचं आहे आणि आपल्या यथाशक्ती करायचं आहे. आणि सर्वात श्रेष्ठ दान आहे ते म्हणजेच अन्नदान. आणि योगिनी एकादशीच्या दिवशी कोणत्याही गरीब आणि गरजू व्यक्तींना तुम्ही अन्नदान हे जरूर करा. त्याचप्रमाणे पुढचा चौथा उपाय आहे तो म्हणजेच योगिनी एकादशीच्या दिवशी श्रीमद भागवत कथेचे वाचन करणं अत्यंत पुण्यकारक असं मानलं जातं. योगिनी एकादशीला श्रीमद भागवत कथेचे वाचन केल्याने आपल्या सर्व पापांचा नाश होत असतो आणि म्हणूनच तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही योगिनी एकादशीला श्रीमद भागवत कथेचे पठण हे जरूर करा. आणि जर पठण करणं शक्य नसेल तर श्रवण केलं तरी सुद्धा चालेल.
त्याचप्रमाणे आपला पुढचा पाचवा उपाय आहे तो म्हणजेच जर तुम्ही आर्थिक समस्यांनी त्रस्त असाल, खूप मेहनत करून सुद्धा तुमच्या अपेक्षेप्रमाणे तुम्हाला अर्थप्राप्तीही होत नसेल, पाहिजे तसा हवा तसा पैसा जर तुमच्याकडे येत नसेल तर योगिनी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर भगवान विष्णूंची पूर्ण भक्तिभावाने पूजा करा आणि एक विड्याचं पान म्हणजेच खाऊचं पान घ्यायचं आहे आणि त्या पानावर ओम विष्णवे नमः असं तुम्हाला लिहायचं आहे. मग तुम्ही हे हळदीने किंवा कुंकवाने सुद्धा लिहू शकतात, पण हळदीने लिहिणं जास्त परिणामकारक ठरेल. हळदीने किंवा कुंकवाने त्या पानावर ओम विष्णवे नमः असं लिहून ते पान भगवान विष्णूंच्या बाळकृष्णांच्या चरणी आपल्याला अर्पण करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी या पानाला पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळून ते पान आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हा उपाय केल्याने लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि खेचली जाईल आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर सुद्धा होईल. हा उपाय केल्याने भगवान विष्णूंसह माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद तुमच्या घरावर कायम राहील. पुढचा शेवटचा आणि सहावा उपाय आहे तो म्हणजेच योगिनी एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा नक्की लावा आणि त्या झाडाला प्रदक्षिणा या नक्की मारा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत त्या झाडाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा या घालायच्या आहेत. मग हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकतात. तुम्हाला ज्यावेळी शक्य होत असेल त्यावेळी हा उपाय तुम्ही करू शकतात. हा उपाय केल्याने भगवान श्रीहरी विष्णूंसह माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो आणि आपल्या घरातली गरिबीही दूर होऊ लागते, आपल्या घरातलं दारिद्र्य हे नष्ट होतं. तर असे हे अगदी साधे सोपे असे उपाय आहेत जे आपल्याला उद्या योगिनी एकादशीच्या दिवशी करायचे आहेत. आणि उद्या योगिनी एकादशीला हे साधे सोपे उपाय केल्याने तुमचे दारिद्र्य दूर होईल, तुमची आर्थिक परिस्थितीही सुधारेल आणि तुम्हाला सुखसमृद्धीची प्राप्ती होईल आणि त्याचप्रमाणे तुमच्या पापांचा सुद्धा नाश होईल. तर यापैकी तुम्हाला जो कुठला उपाय करणं शक्य असेल तो उपाय तुम्ही नक्की करा. तर याप्रमाणे मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये योगिनी एकादशीचं काय महत्त्व आहे आणि तसंच कोणते उपाय आपल्याला उद्या योगिनी एकादशीला करायचे आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर सुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.